नमस्कार मित्रांनो, नवरी मिये हिटलरला पुढील भागामध्ये अंतर आजीशी बोलते आणि निघून जाते, पण आजीला मात्र घामच फुटतो. तेवढ्यात लताताई येतात आणि म्हणतात, तुमची झाली का भेट? पण तुम्ही कशी ओळखता? आजी म्हणते, मंदिरात भेटलो होतो, तिला परत भेटण्याची खूप इच्छा झाली म्हणून इथे आले. त्या म्हणतात, बरं झालं अंतराताईचं कुणीतरी ओळखीचं भेटलं, एवढी वर्षे आम्ही हीच वाट बघत होतो, त्यांचं कुणीतरी नातेवाईक भेटेल. आजी म्हणते, का तिच्या नातेवाईकांचा पत्ता नाही लागला? तिने काहीच नाही सांगितलं का? ते म्हणतात, नाही, ती सगळं विसरली आहे, तिला मागचं काहीच आठवत नाही. लीलाचं ऐकून एजे खूप समाधानी होतो आणि दोघं एकमेकाला मिठी मारतात. लक्ष्मी आणि सरू चोरून बघत असतात. लक्ष्मी म्हणते, हे एजे पण ना त्या लीलाच्या नादी लागून काही पण करायला लागले. सरू म्हणते, हो ना. पुढे हात करत म्हणते, काय तर म्हणे डोळे झाकून म्हणायचं, आई ये आई ये ये म्हटल्यावर कुणी येतं का काही पण. किशोर दुर्गाला म्हणतो, आता अंतराई आजी समोर आली आहे, आता लवकरच लीला समोर येईल. दुर्गा म्हणते, त्याच त्या क्षणाची वाट बघते मी. एकदा की अंतराई लीला समोर आल्या तर लीलाचं काय होईल? तिच्या मनामध्ये एक भीती निर्माण होईल, एक दुःख असेल आपल्या माणसाला गमवायचं. जे दुःख तिने मला दिलंय ते दुःख आणि भीती मला आता तिच्या नजरेत बघायची आहे, तेव्हाच मला शांतता मिळेल. किशोर स्माईल करत म्हणतो, आता तुला फार काळ वाट नाही बघावी लागणार, तुझ्या मनासारखं लवकरच होईल. आजी लताताईला सगळं विचारते. त्यांची माहिती ऐकल्यानंतर आजी म्हणते, तिची स्मृती गेली, अशी कशी गेली? ते म्हणतात, अहो त्या ज्या बसमध्ये होता त्याचा ॲक्सिडेंट झाला. आजी म्हणते, हो त्याचा फोन आला होता आम्हाला. त्या बघायला लागतात. आजी म्हणते, नाही म्हणजे तिच्या घरच्यांचा. ते म्हणतात, हो त्यामधून फक्त अंतराताईच वाचल्या, एका भल्या माणसाने त्यांचे सगळे उपचार केले. आजी म्हणते, कोण आहेत ते? मला भेटायचे त्यांना, प्लीज प्लीज, त्यांनी माझ्या अंतराला वाचवलं. लताताई शॉकून बघायला लागतात. आजी म्हणते, नाही म्हणजे अंतरा माझ्या मुलीसारखी ना म्हणून. ते म्हणतात, त्यांचे घरचे तुमच्या ओळखीचे, मग तुम्ही का नाही सांगत? आजी म्हणते, खूप वर्ष झाले, थोडासा वेळ द्या. आता निघून जाते आणि श्याम बघायला लागतो. सगळे घरी वाट बघत असतात. तेवढ्यात आजी जाते. लीला म्हणते, आजी कुठे होतात तुम्ही आणि सांगून जायचं ना. आता दुर्गा, सरू, लक्ष्मी सगळेच विचारायला लागतात. आजी म्हणते, मला थोडंसं बरं वाटत नाही, मी पडू का? लीला आत घेऊन जाते. पण लक्ष्मी आणि सरू म्हणतात, ह्या तर मंदिरात गेले होत्या, म्हणजे नक्कीच मंदिरात काहीतरी आहे. लक्ष्मी म्हणते, सरू आपण पण जाऊया. सरू जायला लागते. लक्ष्मी म्हणते, सरू कुठे चालली? ती आरतीचं ताट आणायला.
ती म्हणते, मंदिरात त्याची काय गरज आहे? सरू म्हणते, लक्ष्मी वहिनी, मी आरतीचं ताट आणते ते तुमच्या मेंदूची आरती करायला. नाही म्हणजे तुमचा मेंदू कसला चालतोय. लीला म्हणते, आजी आम्हाला माहिती आहे तुम्ही मंदिरात नव्हतात. ती बघायला लागते. लीला म्हणते, हो मी आणि एजे मंदिरात गेलो होतो. त्या गुरुजींनी सांगितलं तुम्ही कुठल्या तरी बाईचा शोध घेताय. सांगा ना आजी, कोण आहे ती बाई? मी कुणालाही सांगणार नाही, अगदी एजेला पण, शपथ. लीला खूप आग्रह करत असते. तेवढ्यात दुर्गा हे सगळं दारातून ऐकते. आजीला लीलाचा खूप विश्वास वाटतो. ती बोलायला लागते, अंत. तेवढ्यात दुर्गा म्हणते, आजी आरती घ्या ना. आजी आरती घेऊन मनात म्हणते, देवाचीच इच्छा आहे मी लीलाला काहीच सांगू नये म्हणून मी अंतरा म्हणायला लागल्यानंतर दुर्गा आरती घेऊन आली. दुर्गा आता बोलते आणि जायला लागते. आजी म्हणते, दुर्गा लीलाला पण आरती दे. दुर्गाला खूप राग येतो. ती म्हणते, आजी कशाला? ती म्हणते, आरतीला नाही नाही म्हणायचं, दे बरं, दे दे दे. लीला स्माईल करून आरती घेते. हात जोडून देवाला म्हणते, आजीला लवकर बरं होऊ दे. दुर्गा मनात म्हणते, बरं झालं मी आरतीचं कारण काढून यांच्या मागे आले. लीलाला अंतराईबद्दल कळणार, पण ते वेगळ्या परिस्थितीत. तेव्हा तर हिची मजा बघायला खूप मजा येणार. ती बाहेर जाते. किशोर म्हणतो, दुर्गा कुठे होतीस तू? तुला किती वेळचा शोधतोय. ती म्हणते, काय झालं? तो म्हणतो, अगं ती सरू आणि लक्ष्मी मंदिरात चालल्या आणि त्यांना काही कळालं ना आपल्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरेल, पळ पटकन. त्या सरू आणि लक्ष्मी बाहेर जात असतात. आता दुर्गा पटकन मागे पळते. आजी म्हणते, लीला मी आराम करते हा. आता लीला तिच्या अंगावर पांघरून घालते आणि मनात म्हणते, आजी मला माहिती आहे तुम्ही जे सांगत होता ते खरं नव्हतं. तुम्हाला त्या बाईबद्दल वेगळंच सांगायचं होतं, पण मी शोध घेणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.